नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, कधी कधी जास्त प्रमाणात केळी आणली जाते आणि ती लवकर संपत नाही. अशा वेळेला केळी सोलून मिक्सरमध्ये फिरवून घ्यावी व नंतर त्यामध्ये थोडी वेलची पावडर, केसर त्यामध्ये घालायचं आणि आपण जशी आंब्याची पोळी बनवतो अगदी तशीच पोळी बनवून कडक उन्हात वाळवून केळीची पोळी बनवावी. तर तुमच्याकडे पण जास्त प्रमाणात जर केळी शिल्लक असेल तर ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, बीट उकळून घेतल्यानंतर पाण्याचा रंग लाल होतो. हे पाणी फेकून न देता ताकामध्ये टाकून त्याचा मठ्ठा तयार करावा. त्यामुळे मठ्ठ्याला छान असा गुलाबी रंग येतो आणि मुलंसुद्धा हा मठ्ठा खूप आवडीने पितात. तर तुमच्याकडे पण जर बीट उकळलेलं पाणी उरलं असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर तीन, जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास त्या जेवणाला येत नसेल तर अशा वेळी लसूण कापून घालण्याऐवजी त्यामध्ये तो ठेचून किंवा किसून त्यामध्ये घालावा. असे केल्याने लसणाचा वास खूप छान त्या पदार्थाला येतो. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर चार, बटाटे शिजवायचे असतील तर त्यासाठी वेळ लागतो. अशा वेळेला बटाट्याची वरची साल काढून घ्यावी व आपल्याला हव्या त्या आकारात बटाटे कट करून घ्यायचे आणि पातेल्यामध्ये पाणी टाकून बटाट्याच्या फोडी त्यामध्ये टाकून झाकून ठेवून पाच ते सात मिनिट बटाटे छान असे उकळून घ्यायचे. त्यामुळे बटाटे पटकन शिजले जातात. तर झटपट बटाटे शिजवण्यासाठी तुम्ही ही टीप बटाटे शिजवताना नक्की ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर पाच, काळे मिरे, कांदे, लसणाची पेस्ट करून त्यात पाणी टाका आणि एक सोल्युशन तयार करा. ते झुरळ असलेल्या जागावर स्प्रे करा. ह्या वासाने झुरळ पळून जातील. तर तुमच्या पण किचनमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर झुरळ असतील तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सहा, दहीवड्याच्या मिश्रणात हिंग व सुंठ पावडर घालावी. यामुळे दहीवडे खूपच चविष्ट असे होतात. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर सात, काळ्या वाटणातील मसाला वांग बनवत असताना त्यात थोडे तीळ बारीक करून त्यामध्ये घालावे, यामुळे भाजी खूपच जास्त चवदार अशी होते. तर काळ्या वाटणातील मसाला वांग बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर आठ, साखर भात करताना तांदूळ हे नेहमी जुने व बारीक घ्यावेत, याने भात मोकळा असा होतो. पण जर तुम्ही नवीन तांदूळ वापरला तर साखर भात चिकट व पाणचट असा होतो. तर साखर भात करताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर नऊ, दूध आणि पाणी समप्रमाणात घेऊन मैदा भिजवल्यास ओल्या नारळाच्या करंज्या जास्त खुसखुशीत अशा होतात. तर ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर दहा, बाथरूममधील बादलीवर डाग पडले असतील तर त्याला ब्रशने हार्पिक लावून पाच मिनिटे ठेवून द्या आणि एखाद्या प्लास्टिकच्या घासणीने घासून घ्या आणि स्वच्छ धुवा. एकदम चकाचक बादली निघालेली दिसेल. तर तुमच्या पण बाथरूममधील बादलीवरती जर डाग पडले असतील तर ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर अकरा, ओल्या नारळाच्या वड्या करताना दुधात शिजवल्याने दुधाचा नैसर्गिकरित्या खवा तयार होऊन अगदी ताज्या खव्याची चव नारळाच्या वड्यांना येते. तर नारळाच्या वड्या बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर बारा, बीटरूटच्या पानांनी डोके धुतल्याने डोक्यातील कोंडा दूर होतो. तर तुमच्या पण केसामध्ये कोंडा झाला असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर तेरा, सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस मिक्स करून प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि वजन पण कमी होण्यास मदत होते. निरोगी शरीरासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. पुढील टीप आहे टीप नंबर चौदा, विड्याचे पान देठासकट खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर पंधरा, प्रवासात तुम्हाला उलटी होण्याची समस्या येत असेल तर प्रवासापूर्वी तोंडात थोडा ओवा ठेवा, यामुळे उलट्या होणार नाहीत. प्रत्येक गृहिणीसाठी अत्यंत खास व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर सोळा, शिळा भात परतून खाताना त्यात थोडे हिंग टाका, यामुळे भात बाधत नाही. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर सतरा, ज्या महिलांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत त्यांनी हिरव्या मिरचीची चटणी तयार करून खावी, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत खास व हिवाळा स्पेशल अतिशय खास ही पुढील टीप आहे टीप नंबर अठरा. हिवाळ्यात खूप गरम पाण्याने चेहरा धुतल्याने चेहऱ्यावरची त्वचा लवकर खराब होते, ज्यामुळे चेहऱ्यावर अकाली वृद्धत्व दिसू लागते. टीप नंबर एकोणीस. जास्त भात खाणाऱ्या व्यक्तीला दम्याचा त्रास होऊ शकतो. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर वीस. केसाच्या मुळावर दही लावल्याने केस मऊ होतात आणि मेंदूला थंडावा मिळतो. तर तुम्हाला पण केसाच्या काही समस्या असतील तर ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.